डॉक्टर होण्यासाठी पैशाची नाही तर गुणांची आवश्यकता आहे. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना भविष्यात करिअर कसे करावे याचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी करिअरविषयी बोलताना करिअर नीती गायडन्सचे प्राध्यापक सूरज पाटील यांनी विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग कॉलेज यांना कसा प्रवेश मिळवावा, तसेच ए आयसारखे नवीन तंत्रज्ञान कसे आत्मसात करावे याविषयी सखोल माहिती दिली. तसेच नवीन नवीन क्षेत्रे आत्मसात करून आपल्या क्षमतेनुसार करिअर कसे निवडावे याविषयी सांगून छोट्या छोट्या कोर्समधून आपण हजारो रुपयांच्या नोकऱ्या मिळवू शकतो असे मत त्यांनी व्यक्त केले. परिश्रम, जिद्द, चिकाटी आणि भव्य स्वप्ने आपण जोपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत ती पूर्ण होणार नाहीत असे मत त्यांनी व्यक्त केले. डॉक्टर होण्यासाठी पैशाची नव्हे तर गुणांची आवश्यकता असते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नितीन पाटील भैया यांनी विद्यार्थ्यांना प्रबोधन करून या मार्गदर्शनाचा फायदा घेण्याचे आवाहन केले. यावेळी अभिजित कडव यांनीही मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांशी प्राध्यापक सूरज पाटील यांनी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संवाद साधला.
मी ज्यावेळी कंपनी सुरुवात केली दोन हजार एकवीस साली, त्यावेळी मला एक कंटेंट रायटर लागायचा.
ते म्हणाले,
म्हणजे काय, रायटरचा जॉब गेला. हे को- कशामुळे झालं? ए आय मुळे झालं. तर मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला माहिती पाहिजे. आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असं म्हणतं की नऊ लाख जॉब जातील, पण त्यांचं म्हणणं असं सुद्धा आहे की तेरा लाख नवीन जॉब तयार होतील. ए आय सगळ्यात महत्वाचा आहे. दुसरा आहे data science. Data is a new gold. आता तुम्हाला साधं सरळ सोपं उदाहरण सांगतो. तुम्हाला सायकलचा मेकॅनिझम बघतो, बसतो दररोज आणि आपल्या कन्सेप्ट डोक्यात क्लिअर असते की मला सायकल डाव्या बाजूला वळवला तर सायकल उजव्या बाजूला जाते. बघा, आपण नॉर्मली सायकल ज्यावेळी चालवतो, सायकलीचं उजव्या बाजूला वळवा, उजव्या बाजूला सायकल जाणार, डाव्या बाजूला वळवा, डाव्या बाजूला वळणार. एक सायकल कल्पना करा की ती उलटी आहे. उलटी म्हणजे काय?
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.